Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
3 वर्षांनंतर गरिबांचा प्रवास झाला स्वस्त, रेल्वे बोर्डाने पॅसेंजर गाड्यांचे दर केले कमी, कोरोनापूर्वीचे दर लागू, सोलापूर विभागात सुरू झाली अंमलबजावणी. रेल्वेच्या पॅसेंजर गाड्यांना असलेले दर बुधवार 21 पासून पूर्ववत करण्यात आले आहेत. त्यामुळे सोलापूर विभागातून धावणाऱ्या सोलापूर पुणे, हडपसर, हुबळी, विजापूरसह 10 ते 12 धावणाऱ्या सर्व पॅसेंजर गाड्यांना पूर्वीचे दर लागू होणार असल्याने तब्बल 3 वर्षांनी गरिबांचा प्रवास स्वस्त झाला. दरम्यान कोरोनानंतर रेल्वेने तिकीट दरात मोठी वाढ केली होती. हे दर कमी करण्यासाठी देशभरातून विविध रेल्वे प्रश्न मांडणारे प्रवासी संघटना, खासदार, लोकप्रतिनिधींनी सातत्याने रेल्वे बोर्डाकडे मागणी केली होती. यास अनुसरून केंद्रीय रेल्वे बोर्डाने मंगळवारी रात्री उशिरा सर्व विभागांना दर पूर्ववत करण्याच्या सूचना देऊन त्याची अंमलबजावणी तातडीने करण्याबाबत सूचना केल्या आहेत. त्यानुसार बुधवार 21 फेब्रुवारीपासून सर्व पॅसेंजर गाड्यांना पूर्ववत दराप्रमाणे तिकीट उपलब्ध करण्यात येत आहेत. सोलापूर ते पुणे आतापर्यंत असणारे 100 रुपयाच्या ऐवजी आता फक्त 55 रुपयांमध्ये प्रवास करता येईल. याचा लाभ प्रवाशांना होणार आहे.